दोन मध्ये बघूयात आता लाईव्ह सौदा डायरेक्ट परत दुसरा गिराईकाचा लाईव्ह सौदा बघूया. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडलाच तर इतरांना गरजू व्यक्तींना नक्कीच शेअर करू शकता. तर क्वालिटी बघू शकता. काय घेतले का?
घेतले, दिले दिले
दिले का? काय काय रेटचे
दिले ते तीन दिले पा.
हे? काय रेंजचे दिले?
सहा हजार रुपये दिले.
सहा हजार रुपये.
हो का?
हा.
तर बघा इकडं पिल्लांची क्वालिटी. काय काय रेंजचे भाई? काय काय रेटचे?
आठ आठ हजार.
हा, आठ आठ हजार आहे.
ये आठ आठ हजार से.
बकऱ्या एक द्या पाटा पुऱ्या.
आठ आठ बोकडे.
हे बोकडे हे काय रेटचे?
अकरा अकरा हजार.
अकरा अकरा हजार. हे दोन पाटा आहे का या?
सात सात हजार.
सात हजार. हो का? सात सात हजार, आठ आठ हजार, अकरा अकरा हजार. हे इकडे कोणाचे? इकडे बॅग. हम्म इकडे बघा क्वालिटी शेळ्या, मोठे मापा शेळी, पिल्ले, बोकड. तर बघा क्वालिटी. कारण काय होतंय, मोठा व्हिडिओ बनवला कोण जास्त पाहत नाही, त्यामुळे आपण दोन भाग बनवतोय मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता. एक नंबर भराडी बाजारात गावरान शेळ्या. ज्यांना कोणाला गावरान शेळ्यावर काम करायचे त्यांनी नक्कीच भराडी बाजारला भेट देऊ शकता मित्रांनो. तर क्वालिटी एक नंबर क्वालिटी इकडं. चला अजून तुम्हाला बाजार दाखवतो पूर्ण. इकडं क्वालिटी, इकडं क्वालिटी, हे बा इकडं, या इकडं केवढ्याचं आहे हे?
साडेसहा हजार रुपये.
साडेसहा. हो का? चांगलं आहे. हे इकडं बघा पिल्लांची क्वालिटी. हे काय काय रेटचे हे?
हे यांचे सांगितले चार चार हजार रुपये.
चार चार हजार. पा बोकडे आहे का? पाटा वाटतं पण तिन्ही पाटा. हो का? चांगलं आहे. खाऊ पिऊ घातले मस्त पण.
हे मागताय दादा
हो का? ते केवढ्याला मागताय?
साडेतीन साडेतीन तीन ला मागताय.
हो का? मग काय झालं मग?
अजून व्यवहार नाही झाला.
नाही का? करून घ्या पटापटा. चलतंय.
कोणता चॅनल?
उद्योग गावाकडचे. बघा ही क्वालिटी इकडं. काय काय रेटचे भाऊ हे? पाच हजार. बोकडे का? बोकडे. हे बघ इकडे सगळे बोकडे आहे ना? अच्छा, मस्त आहे बोकडे. एक हा फायनान्स का? अरे वा, भारी, नवीनच ऐकले. <laughs> हां
अरे पिछला हफ्ते भी थे, क्या करते तुम वीडियो बनाते?
हा, यूट्यूब पे.
हाँ क्या
आणि नाही भरणं झाले, नाही भरणं झाले की नाही भरणं
नाही भरणार माणसं जगात बकरी जमा, माणसं जगात बकरी जमा.
आहे की नाही? <laughs> ताणच नाही. हम्म हे क्वालिटी बघा, नंबर क्वालिटी. चलो इकडे बाजार दाखवतो तुम्हाला मित्रांनो. अजून इकडं बघा, इकडं पण क्वालिटी. इकडं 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 हे बा बोकड, एक नंबर बोकडे. इकडं पिल्ले.
पिल्ले घ्यायचे ये इकडे पिल्ले.
नाही नाही, पिल्ले मला नाही घेणार. काय करायचे?
हे का भाऊ बावनशे सांगायला लावले.
हा, बावनशे, पाच हजार दोनशे.
पाच हजार दोन.
हो का? सौदा झाल्यावर वेगळे राहतात.
हा
हां, कमी जास्त होते. हे इकडचे, हे कोणाचे?
हे बघा इकडे बोकडे, जास्त बोकड आले. ज्यांना कोणाला बोकड घ्यायचे त्यांनी नक्कीच पुढच्या शनिवारी नक्की येऊ शकता मित्रांनो. ते बघा पिल्ले, लहान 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 पिल्ले. काय करायचे?
दो बोकडे पट आहे.
काय सांगायचे याचे?
सोळा हजार.
हो का? तिन्हीचे? हो का? छान आहे. इकडे बोकड बघा, इकडे क्वालिटी.
घ्या, घेऊन घ्या.
हा हा काय काय रेटचे ते?
साडे अकरा हजाराचे.
हो का? दिले का?
दिले.
साडे अकरा हजारानं मस्त दिले. इकडं क्वालिटी, इकडं बघा आता. हे- हम्म, हम्म. काय करायचे हो? काय रेट याची?
काय घेताय?
घेत नाही, व्हिडिओ बनवतोय. हम्म.
याचे साडेआठ हजार रुपये.
साठ रे साडेआठ दो एका एकाचे. मस्त आहे फुल्या कानाचे.
पाटे.
हम्म.
पाट एक बोकडे.
हे कोणाचे?
साडेसात हजार.
हे साडेसात हजारांना डायरेक्ट.
साडे अकरा हजार.
साडे अकरा.
सहा बोकडे.
हो का? मस्त क्वालिटी आहे. अश, पुरे बोकडे.
बोकडे चांगले.
हम्म, मस्त बोकडे, लागवडीसारखे चांगले. ईद मार्केटला मस्त आहे. हे काय काय रेटचे आहे बोकडे? काय किंमत यायची?
पंचवीस हजार तर बोल ना, पंचवीस हजार.
अरे दहा दहा बारा बारा हजार काय काय सांगून द्यायचं. हा हा इकडं सौदा चालू आहे बघा, सौदे सौदे चालू आहे.
हा ये
हा
आदाब.
चला, इकडे सौदे चालू आहे. काय काय रेटचे हो? काय काय किमती आहे
तिचे साडेसात हजार रुपये सांगायचे.
तिचे का?
तिचे तिचे नाही, ते बोकडे होते त्याला.
हां हो का?
कोणतं घेणे?
व्हिडिओ बनवते.
हां,
हिचे साडे अकरा हजार साहेब.
हिचे का? अच्छा, बर.
आणि अकरा मध्ये सोडून देणार की.
आणि हिचे?
तिचे साडेसात.
साडेसात. चांगलं आहे. <laughs>
बरोबर की.
साडेसात क्या?
इकडे पण पिल्ले आहे ना, मस्त आहे. हे इकडे सौदा चालू आहे परत. हे अजून यांनी तीन घेतले, परत यांना तीन घ्यायचे. हे क्वालिटी.
ते बाकरे इकडे घे रे.
हा अरे ते चालले याच्या खाली. नान करायचं नाही आहे ना, नाद करते काय बोकडांचा.
आज आज बाजार आहे आज पुरा.
<laughs> हो. <laughs>
बिल्लू बाजार बच्चे.
व्हिडिओ बनाते.
शेट रोजच भेटते <laughs> मग आहे की नाही? देखा बकडा बकरी काय काय रेट ये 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 ये
हे सव्वा पाच हजार ना, हे पावणे पाच हजार.
हां पावणे पाच फिक्स. असं एक तर पाच नाही साडेपाच सांगायचं, पावणे पाच सव्वा पाच.
अरे ते सांगायचे हे सौदे कमी जास्त होऊ शकते.
हा, हो का? हा हम्म आणि ये
यांचे सांगायला नऊ हजार आणि द्यायला आठ हजार रुपये.
दोन्ही हो का?
हा बोकडे.
बोकडे दोन्ही बी चांगले पाहिले का? हे इकडं यायचं समजा चालेल, यायचं अजून झालंच नाही का. एवढा बाजार बघा मित्रांनो, असा बाजार भरतो भराडी बाजारचा. तर नक्कीच तुम्ही येऊन भेट देऊ शकता. चलो तुम्हाला बाजार अजून दाखवतो. शेळ्या मोठ्या मापाच्या बघा, इकडे या मोठ्या शेळ्या आल्यात, एकदम मोठमोठ्या शेळ्या, मोठ्या मापात शेळ्या बघा, पूर्ण मोठ्या मापात शेळ्या. अशा गावरान शेळ्या भराडी बाजारात येत असतं मित्रांनो. एक नंबर क्वालिटी. आता कमी ते अठरा ते वीस हजारापर्यंतच्या रेंजच्या शेळ्या मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी नक्कीच तुम्ही पुढच्या शनिवारी येऊ शकता. प्रत्येक शनिवारी हा माल वेगवेगळा असतो, एका प्रत्येक वेगवेगळा वेगवेगळ्या टाईपचा माल असतो मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला या शेळ्या पुढच्या शनिवारी भेटणार नाही अजिबात. तर नक्कीच तुम्ही पुढच्या शनिवारी येऊ शकता, वेगळा माल भेटू शकतो. हा क्वालिटी आपल्या बाजारात असते. हे बघा, एकदम गावरान क्रॉसिंगच्या शेळ्या आहे पूर्ण. ही क्वालिटी आपल्या बाजारात येते. नक्कीच भेटू परत पुढच्या शनिवारी मित्रांनो. नक्कीच तुम्ही येऊ शकता, एकदा भेट देऊ शकता. ही क्वालिटी एकदा परत एकदा पाहून घ्या. पिल्ले एक नंबर पिल्ले आहेत. हे बघा पिल्ले बोकड. तर भेटू परत, धन्यवाद तोपर्यंत.